रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे श्री विठ्ठल पंढरपुरात कसे व का आले, त्याचबरोबर भक्त पुंडलिक कोण होता आणि पुंडलिकाने विठुरायाला उभा राहायला वीट का दिली. विठ्ठल हे पंढरपूरचे प्रसिद्ध दैवत आहे. विठ्ठल किंवा पांडुरंग हे विठ्ठलाचे अवतार किंवा विष्णूचा अवतार आहे. महाराष्ट्रातील पंढरपूर येथे रुक्मिणी विठ्ठल मंदिर प्रसिद्ध आहे. एकदा पुंडलिक नावाचा एक भक्त काशीकडे प्रवास करत होता. प्रवास करता करता तो खूप दमला. पुंडलिक संत कुक्कुटस्वामींच्या आश्रमात विसाव्यासाठी आला. कुक्कुटस्वामींना पुंडलिकाने काशीकडे जाण्याचा मार्ग विचारला, पण कुक्कुटस्वामी कधी काशीला गेलेच नव्हते. त्यांनी काशीला जाण्याचा मार्ग मला माहीत नाही असे सांगितले. मी तिथे कधी गेलोच नाही. तेव्हा पुंडलिकाने ऋषींची थट्टा करत म्हटले की तुमच्यासारखा एवढा ज्ञानी पवित्र व्यक्तीने काशीला गेलंच पाहिजे आणि तुम्ही गेला नाहीत. कुकुट ऋषींना मात्र शांत राहिले. रात्रीच्या दरम्यान पुंडलिकाने आश्रमातील स्त्रियांचा आवाज ऐकू येऊ लागला. काय घडले आहे ते पाहण्यासाठी तो बाहेर आला आणि त्याने पाहिले की आश्रमात तीन महिला पाणी शिंपडून ते स्वच्छ करत आहेत. चौकशी केल्यानंतर पुंडलिकाला कळाले की या तीन महिला म्हणजेच गंगा, यमुना आणि सरस्वती आहेत. त्या कुकुट ऋषींचा आश्रम स्वच्छ करण्यासाठी आलेल्या आहेत. त्या तिन्ही महिलांना पुंडलिका यांना सांगितले की धार्मिकता, अध्यात्मक आणि भक्ती पवित्र ठिकाणी भेट देण्यावरच आणि खर्चिक रीतिरिवाजावर अवलंबून नसल, केवळ कर्म करण्यावरती अवलंबून आहे. त्या स्त्रिया त्यांनी सांगितले की ऋषी कुकुट यांनी आपल्या आई-वडिलांची अत्यंत विश्वासाने सेवा दिली आहे आणि त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केलेले आहे. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्यासाठी पुण्य जमा केले आहे आणि आपण त्यांची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर खाली आलो आहे. पुंडलिकाने त्यांच्या आईवडिलांना सोडले होते आणि मोक्ष व आशीर्वाद मिळवण्यासाठी काशीला भेट देत होते. आपल्या आईवडिलांची त्यांनी काशीला घेऊन जाण्याची विनंती त्यांनी पूर्ण केली नाही.
पुंडलिकाला आता त्याची चूक समजली होती आणि तो घरी परत आला आणि त्यांनी आपल्या आई-वडिलांना काशीत नेले आणि परत त्यांची सेवा करण्यास सुरुवात केली. भगवान कृष्ण हे आपल्या आई-वडिलांप्रती पुंडलिकाच्या प्राथमिक प्रामाणिक भक्तीने प्रभावित झाले. त्यांनी पुंडलिकाच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा भगवान कृष्ण पुंडलिकाच्या घरी आले तेव्हा तो आपल्या आई-वडिलांच्या सेवेत मग्न होता. तो आई-वडिलांची सेवा करत होता. पुंडलिकाने प्रभूला त्याच्या दारावर पाहिले, परंतु त्याची आई-वडिलांप्रमाची प्रीती, भक्ती इतकी तीव्र होती की त्याला प्रथम आपले कर्तव्य पूर्ण करणे आणि नंतर त्याच्या अतिथीसाठी उपस्थित राहणे आवश्यक होते. पुंडलिक एक अशा अवस्थेत आला होता की तो अतिथी केवळ देवच आहे याची त्याला काही चिंता नव्हती. या सर्व गोष्टी त्यांच्या आई-वडिलांच्या सेवेसाठी होत्या. पुंडलिकाने भगवान श्रीकृष्णांना उभे राहण्यासाठी एक वीट दिली. त्यांचे कर्तव्य पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करण्यास सांगितले. भगवान कृष्ण आपल्या आई-वडिलांच्या प्रती प्रेम पुंडलिकाच्या भक्तीने प्रेरित होऊन त्यांच्यासाठी धीराने वाट पाहत होते. नंतर जेव्हा पुंडलिक बाहेर आला तेव्हा त्यांनी त्यांची प्रतीक्षा करण्यासाठी देवाची क्षमा मागितली. भगवान कृष्णाने त्याला आशीर्वाद दिला आणि त्याला वरदान मागण्यास सांगितले. पुंडलिकाने सांगितले की जर देव स्वतःच माझी प्रतीक्षा करतात तेव्हा मी आणखी काय मागू? जेव्हा भगवान कृष्णाने आग्रह केला की पुंडलिका, तू एक वरदान मागावेस अशी माझी इच्छा आहे, तेव्हा पुंडलिकाने विनंती केली की देवा, पृथ्वीवर तुम्ही राहावे आणि भक्तांची काळजी घ्यावी. भगवान कृष्ण तिथे निवास करण्यास राजी झाले आणि आपण विठोबा म्हणून ओळखले जाऊ असे त्यांनी सांगितले. भगवान विठोबाचे हे स्वरूप स्वयंभू आहे. याचाच अर्थ आहे की त्यांची मूर्ती कोरलेली किंवा कोरीव नाही, पण ती स्वतः अस्तित्वात आलेली आहे. भक्तांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.